स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. मॉर्निंग वॉक करता गेलेल्या महिलांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करून सोने चोरी करणारा आरोपी जेरबंद. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत, तीन गुन्हे उघड. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे अंकली गावातील धनश्री लाकडी कलाकृती केंद्रासमोर जाऊन बातमीप्रमाणे निगराणी करत असताना अंकली पुलावरून एक इसम येताना दिसला. सहाय्यक पोलीस निरीक्षक कळेकर यांनी त्यांच्या पथकातील स्टाफने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदरच्या इसमास ओळखल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव उत्तम राजाराम बारड, वय एकतीस वर्ष, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या उजव्या खिशामध्ये एका प्लास्टिकच्या लहान पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की अंकली गावातून चोरी केलेला मोटरसायकलवरून जाऊन दोन दिवसापूर्वी इस्लामपूर शहरातील वाघवाडी फाटा आणि कोर्टा समोर सकाळी फिरावयास आलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र मिळाल्याचे, सदरचे सोने असून केलेली मोटरसायकल ही अंकली ते मिरज हायवेवर सोडून निघून गेला असल्याची कबुली दिली. सदरबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात घरफोडी आणि चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे दाखल आहेत.